मुंबई हे भारतातलं एकमेव असं शहर आहे जिथे भारतातल्या प्रत्येक राज्यातली माणसं आहेत. अनेक विदेशी कंपन्या मुंबईत आहेत. भारताची आर्थिक राजधानी म्हणून देशाच्या सर्वांगीण विकासामध्ये मुंबई महत्त्वाची भूमिका बजावते. त्यामुळे या शहराला देशातला सर्वात अव्वल शहर असं आपण म्हणू शकतो. पण या अव्वल शहराच्या विकासाचा पाया कोणी रचला हे तुम्हाला माहिती आहे का? इतिहासात डोकावलं तर जमशेदजी जीजीभॉय, कवसजी जहांगीर, दादाभाई नौरोजी आणि डॉक्टर फिरोजशाह मेहता अशा मातब्बर लोकांनी मुंबईच्या विकासाचा पाया रचला. पण या यादीत आणखी एक नाव असं आहे जे इतिहासाच्या पानांपुरतंच मर्यादित राहिलं. ते नाव म्हणजे jagannath shankar sheth मुरकुटे उर्फ नाना शंकरशेठ. एक मराठी माणूस ज्याने मुंबईला आकार दिला. पण आज एका शाळेला, रस्त्याला आणि एका चौकाला नाव सोडलं तर त्यांच्याबद्दल कोणाला जास्त माहितीच नाही. म्हणून आज नाना शंकरशेठ यांच्या कार्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. nana shankarsheth यांचे वडील शंकरशेठ मुरकुटे हे खूप श्रीमंत व्यक्ती होते. 1798-99 दरम्यान झालेल्या टिपू सुलतान आणि ब्रिटिशांच्या युद्धात त्यांना अमाप पैसा मिळाला होता. शंकरशेठ यांनी व्यापारात आणि व्यवसायात इतकं नाव कमावलं होतं की अनेक अरब, अफगाणी आणि इतर परदेशी व्यापारी आपली भारतातली मालमत्ता बँकांकडे न देता शंकरशेठ यांच्या हवाली करायचे. शंकरशेठ हे ईस्ट इंडिया कंपनी आणि इंग्रजांचेही सावकार होते. सन 1800 मध्ये त्यांची एकूण संपत्ती 18 लाख रुपयांच्या घरात होती. त्यामुळे जगन्नाथ यांचं म्हणजेच नानांचं बालपण अतिशय ऐशो आरामात गेलं. पण नानांची आई त्यांच्या लहानपणीच दगावली. त्यामुळे त्यांचा पूर्ण सांभाळा शंकरशेठ यांनीच केला. शंकरशेठ यांनी नानांच्या सर्व शिक्षणाची सोय घरच्या घरीच केली होती. पारंपरिक भारतीय शिक्षणापासून इंग्रजी शिक्षणापर्यंत सर्व शिक्षण त्यांनी घरीच घेतलं. नानांची बुद्धी खूप तल्लख होती. त्यांचं संस्कृत आणि इंग्रजी भाषांवर प्रभुत्व होतं. ते 18 वर्षांचे असताना त्यांचे वडील शंकरशेठ यांचंही निधन झालं. त्यामुळे घराची आणि व्यापाराची जबाबदारी अगदी कमी वयातच नाना शंकरशेठ यांच्यावर आली. व्यापारासोबत आणखी एक जबाबदारी त्यांच्यावर होती, ती म्हणजे समाज कल्याणाची. कारण त्यांचे वडील सुद्धा समाजसेवेसाठी प्रसिद्ध होते. 1819 मध्ये माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन मुंबईचा गव्हर्नर बनला. पुढे काही कार्यक्रमांमध्ये नानांची भेट एल्फिन्स्टन सोबत झाली. एल्फिन्स्टनला मुंबईत आधुनिक शिक्षण सुरू करायचं होतं. त्याला नाना शंकरशेठ यांच्या बुद्धिमत्ता आणि प्रगल्भतेची कल्पना होती. एल्फिन्स्टनच्या या चांगल्या कार्यासाठी नाना धावून आले. 1822 मध्ये त्यांनी मुंबईची हैंद शाळा आणि शाळा पुस्तक मंडळी यांची स्थापना केली. सर्वांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी ते मातृभाषेतून उपलब्ध असायला हवं हे नानांना माहिती होतं. या शाळा आणि मंडळाच्या स्थापनेमुळे मराठी, गुजराती आणि हिंदी भाषांमध्ये पाठ्यपुस्तके छापले गेली. त्यामुळे सर्वांसाठीच आधुनिक शिक्षणाचं दार उघडलं गेलं. हे नानांच्या सामाजिक कार्यातलं पहिलं पाऊल होतं. पुढे या शाळेचं रूपांतर बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये झालं. शाळेनंतर उच्च शिक्षणाच्या सोयीसाठी त्यांनी फंड जमा केला आणि या संस्थेचं रूपांतर एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये झालं, ज्या कॉलेजने दादाभाई नौरोजी, न्यायमूर्ती रानडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जमशेदजी टाटा अशी पिढी तयार केली.
जे जे रुग्णालय, ग्रँट मेडिकल महाविद्यालय यांची स्थापना करण्यात सुद्धा नानांचा महत्त्वाचा वाटा होता. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी 1848मध्ये जेव्हा मुलींच्या शिक्षणासाठी भारतात पहिली शाळा सुरू केली, त्याच्या वर्षभरानंतरच नाना शंकरशेठ यांनी स्वतःच्या वाड्यात मुलींसाठी शाळा सुरू केली. जे जे स्कूल ऑफ आर्ट्ससाठी सुद्धा त्यांनी 1 लाख रुपयांची देणगी दिली होती. मुंबई विद्यापीठात शिक्षण घेण्यासाठी बाहेर गावातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नानांनी खास शिष्यवृत्त्या दिल्या. मुंबई विद्यापीठात संस्कृत विषयासाठी jagannath shankar sheth शिष्यवृत्ती आजही चालू आहे. मुंबईत अनेक विकास कामांसाठी नानांनी स्वतःच्या जमिनी सरकारला दिल्या होत्या. केवळ शिक्षण संस्थापुरतंच त्यांचं कार्य मर्यादित नव्हतं. भारतातली पहिली ट्रेन सुरू करण्यासाठी सुद्धा त्यांनी बरीच मेहनत घेतली. नाना शंकरशेठ यांनी सर जमशेदजी जीजीबॉय यांच्यासोबत इंडियन रेल्वे असोसिएशनची स्थापना केली. जेव्हा भारतात रेल्वेबद्दल कोणाला काही माहितीसुद्धा नव्हती, तेव्हा नाना शंकरशेठ यांनी भारतात रेल्वे प्रवास सुरू करण्याचा ध्यास हाती घेतला होता. त्यांनी स्थापन केलेल्या असोसिएशनच्या माध्यमातून ते ब्रिटिश सरकारला भारतात रेल्वे सुरू करण्यासाठी विविध प्रकारे समजावू लागले. नाना शंकरशेठ यांच्याच प्रयत्नामुळे 16 एप्रिल 1853 मध्ये आशियातली पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे अशी धावली. याआधी 1845 मध्ये त्यांनी पश्चिम भारतात वाफेच्या बोटी चालवण्यासाठी the Bombay steamship navigation company स्थापन केली होती. 1846 मध्ये मराठी, हिंदी आणि पारशी गुजराती आधुनिक व्यावसायिक रंगभूमीचा पाया रचणारे बादशाही नाट्यगृह नानांनी सुरू केलं. मुंबईतलं राणीची बाग, शासकीय मध्यवर्ती वस्तू संग्रहालय, Mercantile Bank, Central Bank of Western India या सर्व संस्था त्यांच्या पुढाकाराने उभारल्या गेल्या. भारतात जेव्हा ब्रिटिश सरकार सत्ता गाजवत होतं, तेव्हा भारतीयांच्या मागण्या ब्रिटिश संसदेत मांडण्यासाठी त्यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली होती. पश्चिम भारतातील ही पहिलीच राजकीय चळवळ होती. पुढे 1885 मध्ये बॉम्बे असोसिएशनचं रूपांतर बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनमध्ये झालं. याच बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या सदस्यांनी पुढे इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली. असं म्हटलं जातं की अर्धी मुंबई त्यांचीच होती. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी नाना शंकरशेठ यांचा मुंबईचे अविभाज्य सम्राट असा उल्लेख केला होता. ते खऱ्या अर्थाने मुंबईचे शिल्पकार होते. शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, आर्थिक अशा सर्व क्षेत्रात कार्य करणारे नाना शंकरशेठ आजही बऱ्याच जणांना माहिती नाहीत. या मराठी माणसाच्या कार्याची माहिती सर्वांना पोहोचावी एवढंच. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.